तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news.
नमस्कार, पाहत आहात बी के नाईन मराठी. रंगरेषांच्या दुनियेत हरवलेले चिमुकले, कल्पनाशक्तीला दिलेला मोकळा अवकाश आणि सर्जनशीलतेचा सुंदर संगम. नांदगाव तालुक्यात पार पडलेल्या सकाळ चित्रकला स्पर्धा दोन हजार तेवीसला विद्यार्थ्यांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. नांदगाव तालुक्यातील विविध केंद्रांवर पार पडलेल्या सकाळ बालकुमार चित्रकला स्पर्धेत सुमारे एक हजार एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. बसस्थानक, रस्सीखेच, गणपती विसर्जन, घरातील परसबाग, माझी खोली, रांगोळी अशा विषयांवर विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीला रंग दिले. पेन, पेन्सिल, रंगीत खडू, जलरंग अशा विविध साहित्याचा वापर करत बालचमूंनी सुंदर चित्रे रेखाटली. नांदगाव तालुक्यातील व्ही. जे. हायस्कूल, न्यू इंग्लिश स्कूल, लोकनेते कै. विजय आहेर विद्यालय, न्यायडोंगरी, गायत्री इंग्लिश स्कूल सरताळे, जळगाव खुर्द, छत्री न्यू इंग्लिश स्कूल मनमाड या केंद्रांवर इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नांदगाव शहरातील मराठा विद्याप्रसारक संचालित न्यू इंग्लिश स्कूल केंद्रावर पर्यवेक्षक अविनाश शेवाळे, ज्येष्ठ शिक्षक शरद आहेर, कला शिक्षक विजय देशमुख यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळते, हे या स्पर्धेचे वैशिष्ट्य असल्याचे गौरवोद्गार काढण्यात आले. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या व्ही जे हायस्कूल येथे गेल्या तेहतीस वर्षांपासून सातत्याने ही स्पर्धा आयोजित केली जाते. यंदाही मोठ्या उत्साहात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी कला शिक्षक विजय चव्हाण, अश्विन रत्नपारखी, संजीव वाघ, शुभांगी जानराव, स्वर्गवासी बाबूलाल देवचंद पगार आश्रमशाळा सारताळे येथे संस्थेच्या कोषाध्यक्षा तथा प्राथमिक मुख्याध्यापिका नम्रता शेवाळे पगार, अधीक्षक आर पी पाटील यांनी भेटी दिल्या. शिक्षक कैलास पगार, जिल्हा परिषद साकोरा शाळेचे मुख्याध्यापक धोंडीराम पठाडे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे कलाशिक्षक देसाई, मयूर पाटील, एम एस जगताप, नीतुराज सोळुंके, साहेबराव सोळसे, शरद गवळी, बहिरम, अधीक्षिका आशा बोरसे, कर्मचारी अनिल सुरसे यांनी सहकार्य केले. सकाळचे तालुका बातमीदार संजीव निकम, बाबासाहेब कदम, भगवान हिरे, शशिकांत पाटील, अमोल खरे यांनी परीक्षा केंद्रांचे संयोजन पाहिले. नांदगाव तालुक्यातील चिमुकल्यांनी रंगरेषांतून व्यक्त केलेली कल्पनाशक्ती खऱ्या अर्थाने कौतुकास्पद ठरली आहे. हीच कला, हाच उत्साह उद्याच्या भारताचा उज्ज्वल भविष्य घडवणार आहे. बी के नाईन मराठी वृत्तसेवा, नांदगाव.